या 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 या. आता इथं कोंबड्या बसलेल्या आहेत, त्यांना दाखवा बरं. आता हे बघू शकता तुम्ही, दोन कोंबड्या कशा बसलेल्या आहे माठात. इकडं सत्तर कोंबड्या अंडे देणारे आहेत, मोठ्या मोठ्या कोंबड्या देणारे आहेत सत्तर अंडे, आणि चाळीस कोंबड्या ज्या अंड्यावर येणार आहेत ना त्याच्यातल्या बघा काही पक्षी असे अंडे देतात, एकदम छोटे छोटे अंडे आहेत, बारीक. पाहिलं रू पाहिलं पाहिलं रू कोंबडीचे अंडे आहेत हे. आता त्यांना आहे ना सविस्तर अंडे दाखवा, कालपासून गोळा नाही केलेले, म्हणजे त्यांना कळन की बुवा आपल्या नुसते सातशे रुपयाच्या खाद्यामध्ये परत एवढे अंडे सुरू झालेत. एक मिनटं ही कोंबडी उठवतो, नेमकं काय भानगडे, अंडे धरून बसली का? हिच्या खाली पाच सहा आहेत.
काही नाही करीत.
अयू अयू
थांबा, सोडा.
धाव, ए लेड ले डेंजर ती नको, चला. तिच्या खाली एकच आहे, राहू द्या ना. दाखवा इकडं पुढं अंडे दाखवा त्यांना, ठेव दाखवा त्यांना इकडचे पुढचे अंडे दाखवा. आणि शेतकरी बंधूंनो, आपली एक कोंबडी सुद्धा बाहेर अंडे देत नाही, टायर सोडून हे सोडून इकडे लाकडी पेटीत. आपले बरेच दिवसापासून व्हिडिओ आले नव्हते, त्याचं कारणच असं होतं लय मोठे कामं चालू होते आणि कोंबड्या अंडे देत नव्हत्या. आता तुम्ही बघू शकता एक अंड फुटलंय माझ्याकडून गोळा करताना. हे व्यवस्थित गोळा करा रे दादा. मस्त तुम्हाला मेडिकल मध्ये गेलतो, कोंबड्यांना कॅल्शियमच्या पुड्या वगैरे आणल्या होत्या, त्या पण दाखवतो, म्हणजे तुम्हाला विश्वास बसल की बुवा नेमकं गणित काय एवढ्या अंडी निघण्याचं.
पप्पा, खुडकोंबडीचे अंडे काढू.
कोंबडी खालची का राहू दे ती बसलेली, पिल्ल नाही काढी काय नाही काढी, तर नुसती पिल्ल धरून बसली. हिच्या खालच्या ना काढू दादा, हिला बसू दे, ही पिल्ला काढी कोंबडी. एक फुटलं पण आहे ना अंडे बघू किती झाले दोन दिवसाचे. दोन दोन चार, दोन सहा, दोन आठ, दोन दहा, दोन बारा, चौदा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, चोवीस, अठ्ठावीस, बत्तीस, छत्तीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एक्कावन्न. शेतकरी बंधूंनो, मी जे अंडे मोजली ती एक्कावन्न भरलेली आहे. आणि त्यांनी तुझे ग
Twenty three.
Twenty three म्हणजे चौऱ्याहत्तर होत्यात ना, सत्तर आणि चार. हो, तर या बघा चौऱ्याहत्तर अंडी कालचा दिवस आणि आजचा दिवस, दोन दिवसात मला चौऱ्याहत्तर अंडी भेटलेली आहे. शंभर कोंबड्यामध्ये साठ कोंबड्या या मोठ्याल्या आहेत, खूप वर्षाच्या आहेत, खूप म्हणजे लई दिवसाच्या कोंबड्या आहेत त्या सत्तर साठ. आणि ज्या चाळीस कोंबड्या ज्या अंड्यावर आलेल्या आहेत त्या बघा अशा तलंगा आहेत त्या छोट्या छोट्या.
तर शंभर कोंबड्याची संख्या, अंड्याची संख्या कालची आणि आजची मिळून चौऱ्याहत्तर आहे. आजचा पूर्ण दिवस आता सूर्य मावळत आलेला आहे, पाच वाजलेले आहेत, म्हणजे आता काय कोंबड्या अंडे देणार नाही. पण कालचे आणि आजचे असे चौऱ्याहत्तर अंडे. तर तुम्हा तुम्हाला मी काय सांगितलं की बाबा सातशे रुपयामध्ये मी सात हजार रुपयाची अंडी नेमकं कशी विकतो, मी आता तुम्हाला त्यांचं खाद्य आणि त्यांचं औषध दाखवतो. चला तर चला आपण आता तिकडं घरी जाऊया आपल्या. बऱ्याच जणांना वाटत असन की बाबा कोंबड्याचे नेमकं वजन जास्त कसं काय, तर हा ही ताकद आहे त्याची. ही जे गाईंना दूध देण्यासाठी जे वापरतात ना, सरकी पेंडच म्हणतात ना याला, जे दोन भागात कुठं पेंड बांधतात कुठं सरकी पेंड बांधतात, ती भिजून आम्ही गाईला घालण्यासाठी वापरतो. मी तर कोंबड्या खात्यात, त्याच्यामुळं कोंबड्यांना चरबी लई वाढते. ही गुणी दाखवतो तुम्हाला नंतर. आणि हे खाद्य आहे बघा, हे चाळण आहे ना. आता या बघा, हे चाळण असं आलेलं असतं. आपण ज्यांना अंडी विक्री करतो ना त्यांच्याकडून हे चाळण आलेलं असतं, गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं सगळं. आणि आपले जुनं लोक जुने लोक सांगून गेले की बुवा आपण जे गहू खातो, बाजरी खातो, जे वरचं सालपट असतं ना त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जास्त ताकद असती. हे पाण्यामध्ये भिजवायचं आणि कोंबड्यांना टाकायचं. आणि तुम्हाला आता ही गोणी दाखवतो खालतीली, आता पुढे येऊन दाखवा त्यांना ही गोणी. आता ह्या बघा, ही हे आहे आपलं लेअरचं खाद्य विकतचं, सोळाशे साडे सोळाशे रुपयाची बॅग आहे ती. या बा ती ही बॅग आहे, लक्षपूर्वक आहे का. आता इथं कोंबडी आहे, कोंबडीच्या खाली अंडे दिसले आहे. बाई लेअर फीड, ही कोंबडी आणि कोंबडीचे अंडे. आणि या बघा ही ही पेंड, हे गाईचे दूध वा दूध गाई दूध द्यावं म्हणून वापरतात, गाईची तब्येत टिकून टिकून राहावं म्हणून वापरतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो आता, आता ह्या बघा, तर आठवणीने बघा, कोंबडी उत्पादनामध्ये, कोंबडी पालनामध्ये जर तुम्हाला कोंबड्यांचे अंडे वाढवायचे असेल तर ह्या पुड्या बघून घ्या. आता ह्या पुडीवर नाव काय आहे ह्या बघा, कॅल्सी रॉयल, कॅल्सी रॉयल नेटवेट शंभर ग्रॅम. हे आली लक्षात पुडी. ही पुडी पहिल्यापासून जर कोंबड्यांना चालू ठेवली तर आपल्या कोंबड्या दररोज अंडी देतात. मग तुमच्या कोंबड्या गावरान असू द्या, कावेरी असू द्या, डी पी क्रॉस असू द्या, नाही तर ते चैतन्य गावरान असू द्या, ही कॅल्सी रॉयल अंडी देणाऱ्या कोंबड्यांसाठी तुम्ही नेहमी टाकत जा. आता याचा वापर कसा करतो मी, माझ्या शंभर कोंबड्याला पाणी पिण्यासाठी तीन भांडे आहेत. ही पुडी फोडतो, त्याच्यातून एक एक चमचा घेतो आणि तीन भांड्यात तीन चमचे टाकतो. आज जर तीन चमचे टाकले तर उद्या तीन चमचे टाकायचे. अशी एक पुडी आपल्याला आठ दिवस टाकायची आहे. आठ दिवस टाकली का दोन तीन दिवस थांबायचं, परत एक पुडी चालू करायची. तर मला मला खात्री आहे की बुवा गेल्या वेळेस पण आपल्या कम कमेंट आलं आपल्या व्हिडिओला लई की बुवा दादा ही पावडर आमच्याकडं भेटत नाही. तर आपण आता बघू, प्रयत्न करून बघू. जर एखाद्या दादाला जर ही पावडर पावडर कुठं भेटली नाही कोणत्या मेडिकल स्टोअरमध्ये कुठं, तर काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर टाकायचा आहे. मी त्या नंबरवर आठवणीने फोन करेल.
आणि तुम्हाला ही पावडर ॲवेलेबल करून देईल. फक्त पन्नास किलोची बॅग ती सोळाशे रुपयाला, तर मी तुम्हाला सात दोन चौदा असा हिशोब सांगितला. सातशे रुपये खर्चामध्ये सात हजाराची अंडी नेमकं कशी विकतो? गेल्या महिन्यात बघितलं असेल तुम्ही, एकदा आपल्या कोंबड्या अंड्यावर आल्या का महिना दीड महिना दोन महिने कंटिन्यू अंडे देतात. तर सातशे रुपयामध्ये फक्त ते खाद्य आणि ह्या पुड्याचा खर्च आहे. ह्या तीन पुड्या फक्त दोनशे रुपयाच्या आणलेल्या आहेत मी, आणि खाद्य सातशेचे म्हणजे आठशे ते नऊशे रुपये. आता तुम्हाला सांगतो, कालपासून कोंबड्याच्या अंड्यावर आलेल्या आहेत ना, आता महिना दोन महिने आपल्या कोंब कोंबड्याच्या खुरड्यात एवढेच अंडे भेटणार. रोजचे किती? चाळीस पस्तीस चाळीस पस्तीस ह्या हिशोबाने. कुठलाच खर्च नाही, फक्त गावरान कोंबड्यासाठी काय पाहिजे, मुक्त संचार पद्धत पाहिजे तो. तर शेतकरी बंधूंनो, ह्या व्हिडिओमधील उर्वरित माहिती आपण अंडे वगैरे गोळा करताना जी राहिलेली आहे सांगायची आहे, थंबनेल बघून जास्त कन्फ्यूज होऊ नका. आपण जी माहिती देत असतो ती प्रत्यक्ष देत असतो. तर ह्या ह्या व्हिडिओमध्ये राहिलेली माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये दुरुस्त करू. हे बाळ बघा कसे व्हिडिओ बनवतं आहे माझं, त्यांनी इकडे दाखवा. तनू माझा व्हिडिओ बनवते का? अरे वा, अंडे वगैरे गोळा करून झाले हो. तर शेतकरी बंधूंनो, इथून पुढे आपण अगदी फॅमिली, जसं काय तुम्ही माझी फॅमिली आहात, मी मी तुमचा फॅमिली मेंबर आहे, ह्याच पद्धतीने व्हिडिओ बनवणार आहोत. जास्त काय मी आता लोड घेणार नाही व्हिडिओचा. ज्यांना व्हिडिओ पाहणं आवडत असेल त्यांनी बघावं, अन्यथा जर तुम्हाला टाईमपास वाटत असेल माझ्या व्हिडिओमध्ये त्यांनी कृपया करून आपले व्हिडिओ बघू नका, कारण की एक ते दीड महिना झाला आपण व्हिडिओ टाकलेले नाही आहेत. आपले जे तळमळीने व्हिडिओ बघतात आपले मित्रपरिवार, शेतकरी बंधू, तर त्यांना माझी जास्तीत जास्त विनंती आहे की बुवा जास्तीत जास्त तुमच्या पाहुण्या रावळ्यांना आपले व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अनुभव येईल या गोष्टीचा. कारण की मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, गेली एक ते दीड वर्ष झाली गावरान कोंबडी पालन खूप सोपं आहे, पण ते गावरान कोंबडी पालन नेमकं कसं करायचं आहे ते तुमच्यावर अवलंबून आहे की बा तुम्ही एक लाख रुपये भांडवल अडकून कोंबडी पालन सुरू करणार आहे का दोन लाख रुपये अडकून कोंबडी पालन सुरू करणार आहे. आता फक्त मी एक झलक दाखवतो पुढच्या व्हिडिओची. जो खानदानी शेतकरी असतो, जो व्यवस्थित व्यवस्थित व्यक्ती असतो, त्याला अगदी झटपट श्रीमंत नसतं व्हायचं, तर तो असे काम करत असतो, अगदी शेड वगैरे बांधत असतो. तर फक्त एकदा कॅमेरा फिरवा आणि त्यांना आपले शेड झालेले दाखवा फक्त इथूनच. तर शेतकरी बंधूंनो, जसा जसा टाईम भेटत भेटल तसं आपण दिवसाआड दोन तीन दिवसाला व्हिडिओ टाकत व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर अपलोड करून टाकीत जाऊ. तर असंच प्रेम असू द्या. आणि काही जर माहिती राहिली असेल, काही चुकीची वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ज्याला कोणाला हे पावडर वगैरे पाहिजे असेल त्यांनी त्यांचा मोबाईल म नंबर कमेंटमध्ये टाका, आपण त्यांना पावडर अवेलेबल करून द्यायचा प्रयत्न करू. की बुवा ह्या त्या शहरामध्ये जे मेडिकलवाले असतात त्यांचा नंबर आहे माझ्याकडं, मी तुम्हाला शक्य करून देईल की बुवा ही पावडर नेमकं तुम्हाला कुठे भेटेल. तर चला भेटूया आपण परत उद्या किंवा परवा, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.